उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गुरुवारी येथील समता मैदानात आभार सभा आयोजित करण्यात आली आहे. यासाठी ठिकठिकाणाहून नागरिक उपस्थित राहणार असल्याने नागरिकांच्या प्रवासासाठी तब्बल सातशे अठरा एसटी बसेस धावणार असल्याची माहिती एसटी महामंडळाकडून देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गुरुवारी येथील समता मैदानात आभार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. यासाठी ठिकठिकाणावरून नागरिक उपस्थित राहणार असल्याने त्यांच्या प्रवासाची सोय करण्यात आली आहे. तब्बल सातशे अठरा एसटी बसेस नोंदणी करण्यात आली आहे. विदर्भासह मराठवाड्यातील एसटीच्या विविध विभागातील बसेसची मागणी नोंदविण्यात आली आहे. यामध्ये सर्वाधिक दोनशे बावीस एसटी बसेसची यवतमाळ विभागातून बुकिंग करण्यात आले आहे. चंद्रपूर, नांदेड, परभणी, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ या विभागातील बसेसद्वारे नागरिक सभेसाठी दाखल होणार आहेत. झरी, जामणी, मारेगाव, वणी, पांढरकवडा, घाटंजी, आर्णी, महागाव, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, बाभुळगाव, कळंब, राळेगाव या तालुक्यांमध्ये या बसेस रवाना केल्या जाणार आहे. या परिसरातील नागरिकांना सभेला येण्यासाठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे.